मग काय हो माझ्या बहिणींना आणि भावांना, खेंगाट खाल्लं का नाही आज? खेंगाट हा, अहो भोगीचं खेंगाट करतात ना आज. अरे देवा, आता तुम्हाला खेंगाट म्हणजे काय कळणार नाही, आमच्या गावाकडे खेंगाट म्हणतात. अहो मिक्स भाजी, हा भोगीची मिक्स भाजी हा बनवली का नाही, खाल्ली का नाही? तुम्हाला आहे ना मकर संक्रांतीच्या भोगीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. बरं धरा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्ही पण द्या आम्हाला, आमचं पण तिळगुळ घ्या तुम्हाला. चला तर मग. अं, बरं रश्मी, अं, जावई बापाला फोन कर, तुझ्या सासूला सासऱ्याला फोन कर, या म्हणावं मकर संक्रांतीचं म्हणावं. हा अं, पोळ्याचा स्वयंपाक हे करू, व्यवसायाला जाऊ म्हणावं, सगळे हे मिळून मिसळून बोलव तुझ्या सासूबाईला हे फोन करून सनी जावई बापाला बोलव. हा आणि जावई बापाला आवर्जून तिळगुळ द्या, तिळगुळ दे, गोड गोड बोला म्हणाव, मला आयुष्यभर साथ द्या सुखात दुःखात म्हणाव, कधी मला अं, वाईट बोलू नका, हे करू नका. आता एका लेकराचं तू आई झाली, एका लेकराचं ते बाप झाल्यात, सुखाने संसार करा. हं? काय गं आई, त्यांना तू सारखं अशी टोचून बोलत राहते, ते मला त्रास तरी देतात का? बघितलं ना आता मी इकडे आहे ना, आता अं, जसं डिलिव्हरी झाली माझी तसं इकडे किती वेळेस त्यांनी चक्रा मारली, येऊ नका म्हणलं तरी पण ती बायकोची गाठ घेण्यासाठी, त्यांच्या पुरीची गाठ घेण्यासाठी, सासू सासऱ्याची, बंटीची, सगळ्याची गाठ घेण्यासाठी येतात आहे ना. नको येऊ म्हणलं तरी हातातलं काम सोडून येतात आणि तू त्यांना असे त्यांच्यावर संशय घेते. किती माझ्यावर प्रेम करतात ते, असं काय नाहीये, ते सुखा दुःखात साथ देतात माहितीये का. तूच बिचाऱ्यांना टोचून टोचून बोलत राहते, असं नको गं बोलत जाऊ, तुझे जावई आहेत ना ते. अगं रश्मी, असं थोडंसं टोचून बोलावं लागतं, लय पण डोक्यावर नसतं मग मिऱ्या ना- मिऱ्या वाटतात मग डोक्यावर बसवल्यावर. हं, काय नाही, असं काय नाहीये, तुझे जावई आहेत ना लाखात एक आहेत. हा त्यामुळे ना माझं नशीब लय मोठे की मला एवढा तु- सोन्यासारखा नवरा भेटलाय आणि तुला पण सोन्यासारखा जावाय भेटलाय. उगं तू त्यांना काय पण नको म्हणत जाऊ. बर बाई, राहिलं मस्करी केली मी. हा मला माहिती आहे जावाय बापू चांगला आहे तर लाखात एक आहे म्हणून सनी. हा कर फोन ही कर, आणि वाटलंच तुझ्या सासूला फोन कर आणि मला दे बोलायला. हं? या म्हणते इन बाई, या म्हणते इथं संक्रांत करू. हा आमच्या इकडे गावातल्या बाया ही लय म्हणते मजा करत्यात, संक्रांतीला वावळायला जात्यात, उखाणा घेत्यात. हं? कर फोन, फोन लाव आधी, काय कर तुझ्या नवऱ्याला फोन लाव. हा शुभेच्छा दे त्यांना, मग तुझ्या सासूला ही, मग तुझं बोलणं झालं का नाही मग मला हे कर. हा मग त्यांना बोलणं झाल्यावर मग नंतर हे कर, तुझ्या आजी अं, आजीला आणि आजोबाला फोन लाव. आई म्हणते की काय बाया शा- शांती फोनच लावत नाही काहीच नाही. लाव गं लाव, आता काय बाई आई वडिलांचं म्हाता म्हातारे झाल्यात बिचाऱ्यांना, त्यांना फोन लावा येत नाही काय नाही, तेवढा फोन लाव. आणि तू तरी करत जा की गं फोन. अगं आजी मी बरी हाय, आजोबा तुम्ही कसे आहेत काय आहे? हा बोलत नाही तू, फोन करत नाही काय नाही. अगं आई थांब जरा, थांब थांब. अगं किती बोलते किती बोलते, अगं आई तुला दम बिम लागतोय का नाही? हा अगं करते फोन मी, तुझ्या जावाई बापांना फोन करते, तू तुझ्या इनबाईला इवाईला सगळ्यांना फोन करते. हा जरा थोडा दम घे, किती बोलत राहते अगं आई तू, खरंच रे देवा. बरं बाई राहिलं, नाही बोलत जास्त, काय आता तू एक कोण असतो. बरं चलते, सगळा स्वयंपाक केलाय, नैवेद्य ही दाखव खानाला ही. हा खानाला नैवेद्य दाखव, परत अजून हे मिक्स भाजी. आता काय अं, खेंगाट म्हणल्यावर पण आता आपल्या अं, ह्यांना कळाना तुमच्या आता आताच्या पिढीला, हा त्यांना खेंगाट कळाना, मिक्स भाजी म्हणावं लागते. हं? बंटी बंटीला फोन कर, बंटी एक का नाही जातो का नाही, ती येतच नाही पोर पोरग फोन केल्याशिवाय. आई मी सगळ्यांना फोन लावते, हं? मी सविस्तर सगळ्यांना फोन लावते आणि तुला पण बोलायला देते. जातो तोवर काय कर माहितीये का, तू नैवेद्य भर, मी नैवेद्य ला- दाखवते, तू नैवेद्य भरून तर ठेव. बरं ठीक आहे, आले.
आई पण ना कुठला सण आला की एवढी उत्सव असते का नाही, त्याला असं वाटतं की पाहुण्या रावळ्यांनी आपल्या घरी यावं, मिसळून वगैरे सगळ्यांनी सण साजरा करावा असं वाटतं. खरंच माझी आई खूप ग्रेट आहे आई. चल मी आधी ह्यांना फोन लावते आणि ह्यांना म्हणते काय हो सकाळपासून तुम्ही फोन नाही केला, काय नाही, तिळगुळ नाही, मला शुभेच्छा दिल्या नाही, भोगीचे मला काय अं, शुभेच्छा दिल्या नाही, काय नाही. थांब आता ह्यांना चांगलं भांडतेच दम.
अगं शालाने कुठं निघाली, कुठं निघाली ते तर सांग ना.
अं, हे बघ आई, अं, मी माझ्या मैत्रिणीच्या तिकडे चालली, जरा अर्जंट काम आहे. हा येते एक दोन तासात वापस येते. हा जाऊ का, उशीर होतोय मला.
हे बघ शालाने खोटं बोलू नकोस. तुझ्या बापाने बघितलं ना आधी तुला हाणून मारून तुझ्या नवऱ्याची कोण आणले, नवऱ्याच्याकडे चालले काय त्या पोरीला त्रास द्यायला? जाऊ दे ना, तुझ्या नवऱ्याने केलंय ना आता दुसरं लग्न, तर जगू दे त्याला त्याच्या मनाप्रमाणे. कळल ती किती दिवस टिकते ना ते कळल आपल्याला. हा नको जाऊ तू, ऐक माझं, तुझ्या नवऱ्याच्याकडे जाऊ नकोस आणि स्वतःच आहे ना हसू करून घेऊ नकोस. आणलंय ना तुझ्या बापाने, आणलंय ना आता इकडं, हा हाणून मारून आणलंय ना तुला, मग कशाला जाते दहा वेळा तिकडं? नको जाऊ, ऐक माझं.
अगं आई मी नाही चालले नवऱ्याच्या इकडं, मी सांगते ना तुला. आता एवढं बाबांनी मला हाणून मारून आणलंय म्हटल्यानंतर मी कशाला जाऊ परत तिकडं? हा आणि तसं ती माझ्या नवऱ्याची काढलं जमीन जुमीन जुमीन हाय सगळं तिकडलं घरदार हे सगळं माझ्या नावावर आहे. हा, मी जर जायचं असेल तर तुम्हाला सांगून जाईन. आणि मेन म्हणजे आई बाबांना जरी नाही सांगितलं तर तुला नक्कीच सांगेल की मी माझ्या नवऱ्याच्याकडे चालली म्हणून. आणि मी हे बघ मी जाणार आहे, मी दोन चार दिवसांनी माझ्या नवऱ्याच्याकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे तू लग्न केलंय ना बाबा, इथं माझ्या घरात राहू नको, तुला जिकडं तिथं तुझं अं, करायचं ना काळं पांढरं तिकडं कर, तू तुझी बायको तुझी ती म्हातारी आई तिकडे दुसरीकडे कुठं जा, रोडवर राहा, मला काही घेणं देणं नाही, पण माझ्या घरातनं बाहेर निघा हे म्हणणार आहे मी. आणि मी तुला आता सांगते, पण आता मी तिकडे चाललेलं नाही आई, खरंच माझं जरा महत्वाचं काम आहे, मी येते एक दोन तासात. मी सांगते ना तुला, खरं बोलते अगं आई, विश्वास ठेव तू तरी कमीत कमी माझ्यावर.
अं, बरं बरं ठीक आहे, पण ये लवकर मग. हा तुझा बाप आल्यानंतर मला विचारतो शालाने कुठे गेली काय गेली म्हणून सनी. हा तसं तू तिकडे गेल्यानंतर नवऱ्याच्याकडे तू गेली का नाही? अगं तिथं लगेच आहे ना ती तुझी सासू म्हणणारी, हा ती लगेच फोन करते इकडं, तुझ्या बाबांना फोन करते, लगेच एकाचं दोन करून सांगत राहते. आणि तुझा बाप म्हणणार पण काय माहीत बिंडोक पडल्यावानी त्या बाईचंच ऐकतो. आणि ती बाई लई आता तुझी सासू म्हणणारी का नाही, तिला म्हणाव तू लई केली का नाही, तुझ्या पोराने दुसरी बायको केली ना तर किती कडला संसार जातो हेच आम्ही हाय बघायला म्हणाव, मरणार नाही आम्ही, आम्ही पण आणि तुम्ही पण म्हणाव, सगळी बघायला हाय आहे कुणाचा संसार किती कडपर्यंत जातोय. माझ्या पोरीला दुखून सनी तुम्ही एवढं तिकडे जगता काय म्हणाव, चांगले खुशी खुशीने कळल म्हणाव. हा बरं ठीक आहे, ये लवकर मग. हं?
बरं ठीक आहे आई, जाऊ दे ती सासूचं, माझ्या सासूचं पुराण तिकडं मातीत घाल बघ तिकडं आई. सणासुदीचं काय नको, आता उद्याच्याला मकर संक्रांत आहे ना, मित्र येणे ववसा बिवसा पण नाही जाणार आणि काय नाही बघ, मस्त घरात बसणारे आयुष करणारे. हा त्याच्यामुळे येते जाऊन सनी मी, हाय महत्वाचं काम. हं?
अं, बरं बरं ठीक आहे, ये लवकर. आणि होय कशाला नाही मगाशी तुला कोणाचा फोन आला होता? हा बाहेर जाऊन बोलत होती, खरं खरं सांग मला, तू म्हणते ना आईला कुठं नाही बोलत, मग खरं सांग कोणाचा फोन आला होता?
हा अं, नको आईला नको सांगायला आता की सका मामाचा फोन आहे, नाहीतर आई मला जाऊन देणार नाही. अं, अगं आई तेच ना मैत्रिणीचा फोन आहे, आता मी तुला सगळं सांगू का? आल्यावर सांगेल सगळं, आल्यावर काय प्रश्न विचारत ते विचार, पण आता अगं मला गडबड आहे, मी जाते. हा तुला सांगून चालली, नाही तर मला एकटीला जायला येत होता ना न सांगता तुला, म्हटलं तू काळजी करत बसते म्हणून सांगून चालली, तर तू आता मला इथंच टाइमपास करायला लागली. येते मी आल्यावर सांगते तुला सगळं जे काय कुठे गेले होते काय म्हणून. हं? जाते मी.
अं, बरं बरं ठीक आहे, ये लवकर मग. हं?
हां जाते.
शालिनीला कोणाचा फोन होता काय माहीत, काय माझ्यापासून लपवती फुरगी का काय काय कळा नाही. आता तिच्या संसाराची लागली वाटवळ वाटवळ झालंय म्हणल्यावर काय करावं. तिची सासू तसली भेटली, नवऱ्याने दुसरं लग्न करून बायला घेऊन आला घरात. हा देवानी पण काय म्हणल्यावर तिच्या हा, तिच्या पदरामध्ये एक लेकरा लेकरू बाळ दिलं असतं तर तिची ती जगली असती बिचारी. तिच्या नायक पोटाला पाटीला लेकरू बाळ, काय करण माझं लेकरू. वाईट वाटतं आता किती जर केलं तर शेवटी माझी लेख आहे ती. वाटतंच की कशी वागली काय वागली तर वाईट वाटतं की नाही तिच्या पाठीमुळं पाठीपुटं कोण लेकरू बाळ नाही, नवरा नाही, कुणीच. काय असेल ते असेल, काय लिहिलंय कुणाष्टो नशिबात माझ्या लेकराच्या.
संजना, काय ऐकतोय मी? खरं आहे का?
काय खरंय का? काय ऐकलं मला नाही माहित आदित्य दादा, तू काय कोणाविषयी बोलतोय?
संजना, नाटक करू नको. मला आईने सगळं सांगितलंय, माहिती आहे का? आईने सगळं सांगितलंय की ती विकी आहे ना, विकीच्या हात मध्ये काय सुद्धा नाहीये. मग तू कुठं कुठं शेण खाल्लं ग? हा, आणि आम्हाला सगळ्यांना फसवलं ना तू. आणि तू काय म्हणते ती ते अं, शांताबाई आहे ना, ते रश्मीचा नवरा, तिचं त्याचं हे. हा, मला जे आईने सांगितलं सगळं, आईने ए टू झेड सगळं सांगितलंय मला. सांग, खरं आहे का हे? ह्यात जर खोटं काय असेल ना, तुला एवढी हानील मरस तर ना तुला अक्षरशः ना अशी बातमी आहे ना, असं हेडलाईनला बातमीची येईन की भावानी बहिणीचा खून केला म्हणून. कळलं का? खरं खरं सांग.
हो का? आता तू मला मारणार आहे का? हा, तूच राहिलं होतं. आई एवढी बोलते, बाबा हे सगळे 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 माझ्या विरोधात बोलतात, तूच राहिला होता. अरे या वहिनी, तू बोलायचं राहिले तर तू बोलून घे तेवढं, तू हात धुवून घे. हा, तू पण हात धुवून घे, मला बोलून घे एकदाच काय बोलायचे. आणि ते त्यावेळेस आहे ना तुझी बहीण मरल ना, खरोखर मरल ना त्यावेळेस कळल. आता काय माहितीये का, जिवंतपणे कोणी असं कोणाला काय बोलू शकतं र? मेल्यानं मेल्यानंतर आहे ना आपण दूर गेलो ना मग कळल तुला. हा, हे बघ, जे तुला आईने सांगितलंय ना ते खरंच आहे, त्यातमध्ये काय खोट नाहीये. अं, आणि आईने हे पण सांगितलं असेल की विकीला मी कशामुळे ह्यात अडकत होते, कारण तिला मुलींना बोलत होता आणि मी त्याच्यामध्ये स्वप्न काहीतरी बघत होती आणि त्याने मला धोका दिला म्हणून मी मी त्याला मी त्याचं आयुष्य बरबाद करायचं होतं, एवढंच एवढं त्यासाठीच मी त्याचं नाव घेतलं.
अगं संजना, बावळ डोकीची तू तू येडी झाली का? हा, अगं मी कशामुळे बोलतोय? तुझ्या चांगल्यासाठी बोलतोय ना. मुळात तर आम्ही सांगितलं होतं ते विकीच्या नादी लागू नको. आणि का ती आम्हाला असं वाटत होतं की तीच पोरग नालायक आहे, तू तर एवढी नालायक महानालायक निघली का नाही? हा, तू तर शांताबाईच्या जावावर आरोप करते. हे बघ, मला असं वाटतंय संजना, तू खोटं बोलती बघ. कारण काय माहितीये का, तू विकीवर जे आरोप केला का नाही, आम्ही त्याला आहे ना, त्याला मी अक्षरशः त्या विकीला हाणलं, त्याला सगळ्याच्या नजरेसमोर पाडलं, त्याला अक्षरशः त्याच्या आईने आईबापाचा पण त्याचा अपमान केला. हं? ते पण सोडलं नाही, कारण मी म्हणलं की नाही नाही, ही सगळी त्यांची चूक आहे, त्यामुळे आईला बोलते तर बोलू दे असं वाटलं मला. पण तो निर्दोष साबित झाला आणि तू अक्षरशः. हा, हे बघ संजना, मला असं कुठं माझं मन म्हणतंय की तू तू त्या अं, रश्मीच्या नवऱ्याला फसवते असं वाटतंय. आणि हे बघ, तुझं काय त्यांनी बिघडवलंय ग? का फसवते? त्यांचा संसार चांगला चाललेला आहे ना, का तू त्यांच्या संसारामध्ये लुडबुड लुडबुड करते? काय हे तू काय? हा, मला खरं खरं सांग, ह्यातमध्ये कोण अजून सामील आहे का? कोणी काय सांगितलंय का तुला काय करायला? मला संजना खरं खरं सांग, मी ख- खंबीर आहे, तुझा भाऊ खंबीर आहे. तुला किती मोठं जरी संकट असेल ना तर मी आहे ना, संकट आहे ना, तुझं सगळं येऊ असं येऊ त्याला उडून लावीन सनी. तुला संकटातून बाहेर काढतोय मी. कुणाच्या सुद्धा आहे ना बोलण्याकडे तू बळी पडू नको संजना.
Aditya दादा म्हणतोय ते पण बरोबर आहे, कारण माझा भाऊ खंबीर आहे खरं संकटाला सामोरे जायला, मला बाहेर काढू शकतो. पण सका मामा बोलल्याला आणि आदित्य दादा जर पलटला तर, आदित्य दादाने मला हाणलं, घराबाहेर काढलं तर? नाही नाही, अरे याचं सांगण्यावर ना आदित्य दादा मला माहीत नाहीये, पण तो म्हणतोय पण मी तुझ्या पाठीशी उभा आहे म्हणून. पण ते सका मामा म्हणलं त्याचं काय करू? आणि ते जर कळालं तर मला परत अजून नाही नाही नको, आता सध्या ना आदित्यला काहीच नको सांगायला, आदित्य दादाला. अ, हे बघ आदित्य दादा, असं काही सुद्धा नाहीये, जे आईने सांगितलं तेच खरं आहे. आणि अं, ह्या बाळाचा बाप ते रश्मीचं नाव रस सुरेश सुरेशच आहे. हां, मी काय लपवत नाहीये.
हे बघ संजना, ऐक ऐक ना, हे बघ तू तू जे काय बोलते ना ते मला खोटं वाटतंय. आणि हे बघ खोटं असेल तर प्लीज तू माझा, मी तुझा भाऊ आहे का नाही, मित्र म्हणून सनी मित्र म्हणून समज. हा सगळं सगळं खरं सांग मला, मी तुला ह्यातून बाहेर काढतो, फक्त मला खरं खरं सांग. का ते शांताबाईच्या ना जाळावर असं नको आरोप लावला का, त्यांचा संसार लय सुखाने चाललेला आहे, जाऊ दे. हा हे बघ मला असं वाटतं की त्यांचा खरंच हात नाही, मला तुझ्या चेहऱ्यावर पूर्ण असं वाटतंय खोटं बोलते तू, खरं खरं सांग. आणि हे बघ संजना, मी तुला अजून तुला गळा तुडू तुडू सांगतोय, खरं सांग. मी कुठलं संकट असेल तरी त्याला आपण आहे ना दोघं मिळून सनी, आपली सगळी घरातले मिळून सनी आहे ना त्याला सामोरी जाऊ, पार करू आपण. हं? पण जर हे खोटं असेल तर माझ्या तावडीतून सुटणार नाही बरं का संजना. मी तुला गोडीत सांगतोय, खरं असेल तर विचार कर आणि मला दोन दिवसांनी सांग, पण खरं ते सांग.
आ अ, हे बघ आदित्य दादा, मी सांगितलं ना तुला, जे आईने तुला सांगितलं ते सगळं खरं आहे. आणि आता तू दहा वेळा मला विचारू नको काय खरं आहे काय खोटं आहे ते. मी तुला सांगितलं ना तेच खरं आहे म्हणून सनी. जा बरं तू इथून, मला नाही तुझ्यासोबत बोलायचं, जातो.
ठीक आहे संजना, विचार करून सांग मला. हं? लक्षात ठेव, शेवटी भावच तुझ्या आहे ना उपयोगीला येणार आहे. तू दुसऱ्यांचं कुणाचं ऐकत असेल तर हे चांगलं नाही, आणि एखाद्याचा संसार जर तू मोडत असशील ना ते सुद्धा चांगलं नाही. चार पट्टीने तुला रडावं लागेल, लक्षात ठेव. त्यामुळे शहाणी असेल तर तुला ह्यातून वाचवतोय मी. हं? सांग मला, विचार करू, जातोय मी.
सांगू का आदित्य दादाला सगळं की नाही? मला मी खरं एका पोरावर प्रेम करत होते, म्हणजे म्हणजे मी त्यासोबत बोलत होते, विकी फसवते म्हणून सनी मी त्याला बोलत होते आणि बोलता बोलता ना आम्ही कसं जवळ आलो काहीच कळलं नाही. पण त्या पोराला मी फोन लावते, शोधण्याचा प्रयत्न करते, पण त्या पोराचा फोन बंद येतोय. मला फसून पळून गेले ते पोरग, म्हणून खोटा आरोप लावलाय मी शांताबाईच्या. काय बोलू मी, खरं सांगू का नको सांगू? आणि सका मामाने जर खरं तोंड उघडलं तर मग? नाही नाही, मी सका मामाच्या कानावर घालते आधी आणि मगच आदित्य दादाला सांगते. हां, सका मामाला फोन करते आणि म्हणते की आदित्य दादा म्हणत होते की संकटातून सोडवतो, मी सांगू का नको? हां, पहिले त्याला फोन करते. सका मामा मला म्हणलेला आहे की संजना तू कुणाला सांगू नकोस, जे पोरग तुला फसवून गेलंय ना त्याला मी शोधून आणतो, त्या पोराला शोधून आणतो, तुझ्यासमोर उभा करतो, असं बोललेलं आहे सका मामा. आणि मग म्हणूनच सका मामाचं ऐकते मी, कारण मला ज्या पोराने फसवलंय, पळून गेलंय, कुठं गेलं काय गेलं काहीच माहीत नाही मला, कुठं गेलं असेल. आणि सका मामाने शब्द दिलाय मला की विकेला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देणार नाहीये. आणि दुसरं म्हणजे की त्या पोराला शोधून आणन मी.
मग त्याच्यामुळे मला मला माफ करा आदित्य दादा, मी नाही सांगू शकत तुला. आणि शांताबाई शांताबाईचा जो कोण जावाई आहे ना रश्मीचा नवरा, त्याला पण माफ कर, कारण सका मामाच्या सांगण्यावरूनच हे करते मी. कारण सका मामाने मला दोन शब्द महत्त्वाचे सांगितलेत की संजना तुला पोलीस स्टेशनमध्ये नाही जाऊन देणार, विकीला म्हणजे नाही मी विकीला अडवल, आणि दुसरं म्हणजे जे कोण पोरग पळून गेले त्याला शोधून काढतो मी. त्याच्यामुळं मला आता गप्पच बसावं लागेल. हा हॅलो बाळू, अरे काय कुठे आहे तो, अजून आला नाही काय नाही? हा त्या तनयाच्या आईच्या तिकडे गेला एक त्यांनी कशाला बोलवलं म्हणून सनी. हा किती वेळ झाला फोन करते, काय काय झालंय काय तिकडं? हा आपलं कामधंदा सोडून तिकडेच बसलाय कवरची कवर जाऊन. ये आपलं तिथं वाटलं असताना याला ठेव राहू दे तिथं आणि ये इकडं तू आपलं. हं?
अं, नाही नाही आई, निघालोय आम्ही, निघालोय, येतोय दहा मिनिटात पोचव पोचवतोय तिथं.
आता तनयाला किती फोन केला तर फोनच उचला नाही. हा अगं तुम्ही फोन तर कशाला वापरता, इथं माणूस काळजीत असतं हे असतं. हा आता तनयाच्या आईने माहित नाही ना तुझ्याविषयी किती काय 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 केलंय. हा आता मला किती काळजी लागते बाळू, तुला किती दोन चार फोन केलं तू फोन उचला नाही, तनयाला फोन केला ती फोन उचला नाही, मग मला इथं काळजी लागली माहितीये का. म्हणलं आता कुणाला फोन करावा, आता तनयाच्या आईला फोन करावा म्हणलं तर ती मग अजून परत मलाच काहीतरी स- सुनवायची, लय काळजीचं गेलं ना असं तसं, म्हणून ते आपण त्या बाईला बोलू सुद्धा वाटत नाही बाबा. तिला कधी फोन केला ती कधी चांगली बोलत नाही, म्हणून आपण त्या बाईला फोन नाही करत आणि काय नाही. हा या मग या, कुठं आहे म्हणजे कुठं शिक येत आहे का दहा मिनिटात गाडीवर आहे काय?
अं, नाही नाही आई, काय काळजी करू नको, अं, येतोय दहा मिनिटात येतोय. ती येतं नाही आणि मो मोबाईल ठेवलाय तिकडं ह्याच्यामध्ये सायलेंटवर ठेवलाय आणि माझा मी गाडी चालवतोय त्याच्यामुळे आवाज नसताना आला. येतोय, ठेव तू ठेव, नको काळजी करू.
हं, बरं बरं ठीक आहे, या मग या आणि दमाने या. फोन केला म्हणून सर. आणि बाळू तुला किती वेळा सांगितलंय हा की बाबा फोन आला तर अजिबात आहे ना गाडी चालवत असताना फोन कजिबात असं उचलायचा नाही, साईडला गाडी घ्यायची आणि फोन उचलायचा. मी तुला किती वेळा सांगितलंय असं? हा म्हणजे तू आता माझ्यासोबत बोलतोय तर गाडी चालवतच बोलतोय का? हा
अगं आई नाही, साईडलाच आहे, गाडी थांबवली आणि मी तुझा फोन आला म्हणून बघितलं तनयाला, तनया म्हणली फोन वाजतोय, मग तनयाने नाही घेतला, मग नंतर तू मला फोन केला, मग आता तू म्हणली ना एवढं वेळ फोन केला तर उचलला नाही, मग गाडी चालवत होतो ना, आता साईडला घेतली तर नाही आम्ही इकडे साईडला थांबलोय आणि तुझ्याशी बोलतोय. आता तू फोन ठेवला की येतोय दहा मिनिटात. हा ठेव, नको काळजी करू एवढी.
अं, बरं बरं ठीक आहे, या मग या या दमाने. बरं झालं आलेच. मला वाटलं की आता नाही, मी बाळूला म्हणणार होती तर तनयाची पहिली संक्रांत होती, तिला ठेवायचं होतं दोन दिवस, पण आय आहे का नीट संक्रांतीला म्हणून ठेवायची आणि आई अजून दुसरं काय तुझ्या कानात फुकायची. झालं बाळूचा संसार उद्ध्वस्त झालं, पहिली बायको गेली आणि दुसरी गेली, असं व्हायचं काम आहे. जाऊ दे आता, मस्त पहिली संक्रांत आहे आम्हाला मस्त वाटतं, पण मी पण तिच्या आईच्या प्रमाणे प्रेम देते की जेवढं तिच्या आई प्रेम नाही देत तेवढं मी तिच्या माया लावते हे करते. जाऊ दे जसं असेल तसं, मी नाही आता तिला म्हणत की तुझी पहिली संक्रांती करेल इथं थाटामाटात, काय होतंय त्याला, का इथं देवधर्म नाहीत का इथं काय मंदिरं नाहीत.
अं, तनया चल बस गाडीवर, चल निघू मग लवकर.
आईंचा फोन होता ना? अहो किती फोन करतात आई. आता आपण सांगितलं होतं ना आम्ही हाय व्यवस्थित म्हणून सनी. मला तर असं वाटतंय का नाही खरं तुमची आई जरा जास्त ओव्हरच करते बघा. मला सांगा आता आपण मी सांगितलं ना तर माझ्या आई माझ्या आईची आहे ना भरपूर चूक होती माहिती आहे. पण आता शेवटी किती जर केलं तरी माझी आई आहे ना हो. तुम्हाला काय सारखं सारखं काय ते काय अं, हेच करणार आहे का तुम्ही? सांगा हो तुमच्या आईला जरा जास्तच करते ते. आता मी म- किती वेळा माझ्या आई एवढी रडत होती, मी म्हणलं आम्ही तिकडे भेटून सण येतो, तर नाही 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 जायचं नाही जायचं, तिच्या आईला ही अशी तशी, मला नाही आवडत असं आईंनी बोललेलं.
तनया हे बघ, माझ्या आईला काळजी, तुला माहिती आहे ना माझ्या आईचा स्वभाव कसा आहे ते. हा तसं तुझ्या आईने काय केलं होतं, मी सगळं तुमच्यापासून लपून ठेवलं माहिती आहे का. तुझ्या आई मला एवढी काय काय बोलत होती, चाकूची धमकी दिली, मी औषध पिऊन मरल अशी धमकी दिली. मग ही म्हणल्यानंतर मग मला मी तुम्हाला घर कु- कुणालाच काय टेन्शन नको म्हणून मी नाही सांगितलं. मग मी टेन्शनमध्ये होतो, गाडीवरून माझा मी पडलो, ॲक्सिडेंट झाला माझा. मग आता ही आईला कळाल्यानंतर मग आई जरा टेन्शनमध्ये येणारच ना. आईला असं वाटणार परत की बाबा परत तुझी आई काहीतरी बोलली असेल, बाळू माझ्यापासून काहीतरी लपवल, तर नाही माझ्यापासून काहीतरी लपवल, म्हणून आईला टेन्शन येतं, काळजी कुठे फोन करते ती. तू काय बोलते असं?
बाळूजी तुम्ही ना आता तुमच्या आईची साईड घेऊन सरी माझ्यासोबत भांडताय. तुम्ही खरे खरे जे काय आहे ते खरं बोला ना तुम्ही. मला सांगा आता हे बघा, माझी आई जिथं चुकत होती तर मी ती माझी आई म्हणून सनी मी तिची साईड घेत होती का? नव्हती घेत ना. मी तुमच्या आईची साईड घ्यायची, तुमची घ्यायची ना साईड सगळी. मग तुम्ही आता तुमची आई चुकते हे बघा ना. अहो मी माझ्या आईला भेटायला चालली होती ते किती काय बाय काय बाय बोलल्या, नाही जायचं, तुझी आई काय पण कारस्थान करते. अहो ती माझी किती जर केली तर मला तिने जन्म दिला, ह्या दुनिया दाखवलेली आहे. मान्य करते ना ती ती चुकीचं वागली माझ्यासोबत, पण ती कशामुळे वागली की माझ्या पोरीचं तिला असं वाटत होतं माझ्या पोरीचं चांगलं व्हावं, आनंदाने राहावे असं वाटत होतं ना. हा? आता तुमचं पहिलं लग्न झाले तिला कळाल्यानंतर ती त्यामुळेच तशी करायला लागली, नाहीतर सगळं लग्न ही लावून तिनेच दिलं ना. मोठं लग्न कुणी लावून दिलं? तिनेच लावून दिलं ना. ही विचार करा ना तुम्ही जरा, चांगल्या गोष्टी बघा हो, तिच्यामधल्या वाईट नका बघू.
तनया तू आता मला रोडला भांडणार आहे का? आणि तुला आता लईच तुझ्या आईचा पुळका यायला लागलाय. मी मान्य करतो ना, चांगली पण आहे ना तिने, ठीक आहे चांगली वागली असेल, आपलं थाटामाटात लग्न करून दिलं, मान्य केलं, मान्य करतो मी. पण लगा तुझ्या आईमुळं पण आहे ना मी ना पोलीस स्टेशनमध्ये दोनदा, एकदा सोडून दोनदा गेलो तू, हे आठव. तुझ्या आईने का नाही चुका केल्यात, हजार चुका केल्यात आहे आणि फक्त एक दोन चांगली कामं केली असतील. त्यामुळे तू आता तू लईच आई आई करायला लागली बघ. तू स्वतःच्या आईला तू अं, एवढी अं, थोडंसं मी बोलले तर बोललो तर तुला एवढं व्हायला लागलं, आणि माझ्या आईला तू किती काय काय बोलायला लागली ग. हा हे बघतं ना या, मला असं वाटायला लागले मग तू श- शालिनीच्या साईडला यायला लागली. मग शालिनीचं तुझ्यात काय मग अं, हे नाही वाटायला लागले. मग शालिनी माझ्या आईला अशीच बोलत होती, तू तिथंच अं, यायला लागली हळूहळू असं वाटायला लागले. तुझ्याकडून मी अशी अपेक्षा करू शकत नाही, माझ्या आईला असं नाही बोलायचं.
हो का? आता तुम्हाला शाळे शाळेचं पुळका पुळका यायला लागलाय का? हा? पहिली बायको आहे ना, शेवटी किती जर केलं तर पहिली बायको आहे का नाही? हा? आता मी दुसरी बायको, आता तुम्हाला मी बोर होत झाले असेल तिची लय तुला तुम्हाला सायटी. आणि तसं पण तुम्हाला असं वाटतच होतं ना तिने माहेरला नाही जावं म्हणून सनी लय पुळका येत होता.
हा ती तारा मावशी ना, ती तारा मावशीचं पोरग सोमा म्हणणारा, तिच्यासोबत ती शालिनी ताई बोलत होते तर तुम्हाला कसं खालीवर खालीवर जीव होत होता? म्हणजे तुम्ही बाळूजी खरं सांगा, म्हणजे त्या शालिनीवर तुमचा अजून जीव आहे ना? अजून तुम्ही तिच्यावर प्रेम करता ना? खरं खरं सांगा. हा तुम्ही नाही तुमच्या आईला मी काय बोलले हो एवढं? हा अहो मी माझ्या आईविषयी किती काय काय बोलले, तिच्या विरुद्ध जाऊन बोलले, मी तिला डायरेक्ट म्हणले की मी तुझ्यासाठी मेली, एवढं सुद्धा बोलले मी. आणि तुमच्या आईला मी थोडंसं बोलले तर तुम्हाला एवढं लगेच लागलं? हा तुम्ही शालिनी चांगली म्हणायला लागलं, शालिनीची बराबरी करायला लागलं, तुलना करायला लागलं तुम्ही. हा हे बघा बाळूजी, तुम्ही नीट बोला बरं का, सणासुदीचं मला भांडू नका. अजून सांगते, नाही तर मी मी परत वापस जाईल, मग मी अ, लक्षात ठेवा मग.
धमकी देते का? हा, मी वापस जाईल अशी धमकी देते का? म्हणजे तुला आईच्या इकडे जायचंय का? सरळ सरळ सांग ना, माझ्यासोबत भांडते कशाला? अगं तू सरळ सांग ना की तुला आहे ना तुझ्या आईपाशी राहायचंय म्हणून दोन चार दिवस. असं गो- कोड्यात बोलून सनी माझ्यासोबत भांडणं करून सनी कशाला जाते? हा, अगं तू जर मला म्हणली असते ना चार दिवस मला राहायचंय, तर मी तुला गोडी सोडलं असतं. भांडणं करायची काहीच गरज नव्हती तर नाही.
बाळूजी कुठला विषय कुठे नेताय तुम्ही? हा अहो काय बोलताय तुम्ही? असं काय बोलले का मी? मला जर आईच्या इथं राहायचं असतं तर मी बोलले असते तिथं. असं काय सुद्धा नाहीये. मला आईच्या इथं राहायचं म्हणून मी तुमच्यासोबत भांडत नाहीये. जे खरं आहे ना ते बोलते मी. एवढं काय तुमच्या ह्याला लागलंय हो? हा तुमच्या आईला थोडंच बोलले ना मी, म्हणून तरी तुम्हाला एवढं एवढं लगेच तुम्ही कुठला कुठला विषय नेताय?
तुला यायचंय का नाही ते सांग. हा, आईचा फोन आला होता, आईला सांगितलं दहा मिनिटात येतोय. इथं जर तुला भांडणं करायचं असेल तर इथंच थांब, मी जातो एकटा निघून सनी. मग बस तशी इथंच.
हो का? म्हणजे तुम्ही मला इथं अर्ध रस्त्यावर सोडून जाणार आहे का? हा सोडून जाणार आहे? जावा जावा ना, जावा सोडून. अयो बाळूजी खरंच सोडून गेलात मला. एवढा राग बायकोला अर्ध रस्त्यावर सोडून गेलात, त्यांना कसं काय वाटत नाहीये?